वसंता म्हणतो, वासंती, जी गती प्रगतीच्या ऐवजी जीवनाला, आयुष्यालाच मुठपाती देते तसली गती काय कामाची? मग ती माणसांच्या मनातली असो की रस्त्यावर कर्णकर्कश आवाज करीत भरधाव वेगाने जाणाऱ्या दुचाकी चारचाकी गाड्यांची असो. वसंता म्हणतो, मी तर नव्या बुटांना माती लागेल म्हणून खेळताना कित्येक दिवस बूट काढून खेळायचो. मधू म्हणतो की यावर्षी दप्तरामध्ये ठेवलेल्या डब्यातल्या लोणच्याचा डाग दप्तराला लागू द्यायचा नाही असं मी ठरवायचो, पण दरवर्षी तो पडायचा. त्यामुळे हे डायडॅक्टिक लिटरेचर हे आपण ध्यानात ठेवून जेव्हा आपण या संहितेकडे बघतो, हा जेव्हा डिस्कोर्स आहे तो सोशिओ पॉलिटिकल डिस्कोर्स आहे हे बघतो, जेव्हा पर्सनल is professional हे आपल्याला सूत्र माहीत असतं तेव्हा या सगळ्या लेखनामागचं आपल्याला तत्व आकळतं. कधी आठवणींना सामावून घेणारी, कधी वर्तमान काळातल्या प्रश्नांना भिडणारी ही श्रुतिका आहे. ती कधी कधी पुढे जाऊन भविष्याचा देखील वेध घेते, ती पर्यावरण केंद्री होते. जे आत्ताच्या काळातले जे एन्व्हायरमेंटलचे कन्सर्न्स आहेत त्यावर अनेक श्रुतिकांमध्ये इथे योगिता मॅडमनी फार चांगलं भाष्य केलं. त्यात नकार पचवण्याची क्षमता आपण खरोखरी हरवताना बघत असतो. मला ते तीन तकार फार आवडले, तेजस्विता, तपस्विता आणि तत्परता. खरंच तारुण्याचे हे तीन तकार आहेत आणि आजची तरुणाई कुठे येथे नाहीये, बऱ्यापैकी नाहीये. 3900 लोकांचं छोटं कुटुंब बुकब्रोचं होत चाललंय, विस्तारत चाललंय. त्यात आजच्या एपिसोडनी 100ची भर पडली तर आपलं 4000 होऊन जाणार आहे. ते होऊन जाऊ द्या अशी आशा व्यक्त करतो. हे माध्यम जोरदार अजून येत आहे आणि श्रुतिका लेखन हा एक महत्वाचा भाग. की श्रुतिकेतील संवाद प्रवाही आणि आकर्षक. नमस्कार, मी डॉक्टर आशुतोष जावडेकर आज तुमच्या सगळ्यांचं बुकब्रोच्या या नव्या भागात स्वागत करतोय. आणि माझ्या हातात आज एक खूप सुंदर पुस्तक आहे ज्यावर मी बोलणार आहे, ज्याचं नाव आहे श्रुतिका लेखन. तुम्ही इथे बघताय, तुम्हाला रेडिओचं चित्र मागे दिसेल. जुन्या काळात जसं तो एक छान रेडिओ आणि ते जे सगळं जग होतं ते इथे तुम्हाला दिसेल. योगिता आशुतोष पाटील यांनी लिहिलेलं हे श्रुतिका लेखन नावाचं एक माझ्या मताने महत्त्वपूर्ण पुस्तक आलंय मराठीमध्ये आणि त्याच्यावर आपण बोलायला पाहिजे. मुळात आधी अनेकांना आता श्रुतिका म्हणजे काय हेच माहीत नसेल, तर अगदी साध्या शब्दात त्यांना सांगायचं की ते जर स्पॉटीफायवर किंवा दुसऱ्या कुठल्या माध्यमावर जर पॉडकास्ट ऐकत असतील तर छोटे एक 10-15 मिनिटाचे संवाद असलेले, थोडंसं नाट्य असलेले, डायलॉग्स असलेले पॉडकास्ट म्हणजे खरं श्रुतिका असं आपण साध्या भाषेत आत्ता म्हणू शकतो. पण हे जे श्रुतिका जे आहे सत्र हे आपल्या आकाशवाणीवर अनेक वर्ष अख्ख्या भारतभर वेगवेगळ्या भाषांमध्ये होते आणि मराठी त्याला अपवाद नाही. एक काळ होता जेव्हा दूरदर्शन देखील नव्हतं, जेव्हा चित्रपट गृहात जाऊनच चित्रपट बघायला लागायचे आणि दृश्य माध्यम जेव्हा मुळात इतक्या विपुल प्रमाणात उपलब्ध नव्हतं तेव्हा आकाशवाणी हाच अनेकांचा आसरा होता आणि तिथे श्रुतिका हा अत्यंत प्रसिद्ध असा झालेला एक जॉनर होता. मधल्या काळात एकूणच ऑडिओ माध्यमाकडे सगळ्यांचं दुर्लक्ष झालं, पण आता आपण पुन्हा बघतोय की पॉडकास्ट आणि सगळ्या वेगवेगळ्या माध्यमांमधनं येतंय, हे माध्यम जोरदार अजून येतंय आणि श्रुतिका लेखन हा एक महत्त्वाचा भाग आहे. विशेषतः जे मराठीचे विद्यार्थी असतील, मराठी भाषेचे असतील किंवा UPSC MPSCसाठी मराठी भाषा घेऊन ज्यांना काही विशेष प्रयत्न करायचे असतील किंवा ज्यांना उपयोजित साहित्याविषयी काही रुची आहे, ज्यांना करून बघायचं आहे, त्यांच्यासाठी तर हे पुस्तक अतिशय मार्गदर्शक असं आहे. आधीच एक मला आठवण सांगायला पाहिजे, मी माझ्या MA इंग्रजीच्या वर्गांना एकदा शिकवत असताना कधीतरी आमचा विषय या पॉडकास्टवरनं झाला होता. तर तेव्हा एक चुणचुणीत विद्यार्थिनी मला म्हणाली की सर, हे काही साहित्य नाही आहे, हे तर अप्लाइड लिटरेचर आहे. तर मी तिला लगेच म्हटलं होतं की लिटरेचर आहे ना पण त्यात, त्यामुळे जसं उपयोजित संगीत असतं, उदाहरणार्थ जाहिरातीची मागची ट्यून असते, तर तिच्या निर्मितीला कमी लेखण्यात काही अर्थच नसतो. त्याला सगळी जी कलेची मूलतत्व असतात निर्मितीची ती तशीच्या तशी लागू पडतात आणि तसंच हे श्रुतिका लेखन प्रकरण आहे. किंबहुना हे पुस्तक देखील आपल्या इथे फिक्शन आणि नॉन फिक्शनमध्ये इतका भेद केला जातो आणि नॉन फिक्शनला कमी लेखलं जातं अनेकदा मराठीत. किंबहुना संहिता ही कविता, कथा, कादंबरी, नाट्य अशा रूपातच असते असं अनेकदा समीक्षक आग्रहाने म्हणतात. पण प्रॅग्मॅटिक्स या म्हणजे जो माझा डोमेन होता इंग्रजीमधला समीक्षेचा, त्याच्या नजरेतनं आपण जर बघितलं तर आता संहिता किंवा डिस्कोर्स हे खूप व्यापक प्रकरण आहे आणि त्याच्यात निशब्द एखादा निश्वास देखील संहिता असू शकते. तिथे हे जे पात्र असलेले रंजक, सामान्यांना आवडतील असे विषय घेऊन तरी प्रबोधन करणारे असे नाट्यप्रकार आहेत श्रुतिका लेखनासारखे, हे महत्वाचे आहेत, हे निःसंशय. डॉक्टर योगिता आशुतोष पाटील या पुस्तकाच्या लेखिका आहेत, त्यांच्याविषयी मला थोडी माहिती सांगायला पाहिजे. देवपूर धुळे येथे एका कॉलेजमध्ये त्या मराठी विभाग प्रमुख म्हणून काम करतात. अनेक वर्ष त्या अध्यापनात आहेत. त्यांची विद्यार्थी विद्यार्थिनींबद्दल बरोबर जी होणारी रोजची विचारांची आणि संवादाची देवघेव आहे ती कुठेतरी या पुस्तकात त्यांनी ज्या अनेक श्रुतिका लिहिल्या आहेत त्या लिहिताना देखील उतरलेली मला स्वतःला जाणवली आणि त्यांच्यातलं जे शिक्षकपण आहे ते देखील या सगळ्या श्रुतिकांमध्ये मला उतरलेलं आढळलं. या पुस्तकाची मांडणी खूप चांगली आहे.
पहिल्यांदा आधी एक अतिशय चांगली एकतर पूर्वपीठिका आहे की मुळात श्रुतिका म्हणजे काय, त्याच्या आधी आकाशवाणी कशी तयार झाली, रेडिओ कसा तयार झाला, रेडिओवर काय काय असतं, मग भाषणं असतात, उद्घोषणा असतात म्हणजे अनाऊन्समेंट्स असतात, आणि मग नभोनाट्य असतात. आणि मग नभोनाट्य आणि श्रुतिका याच्यातला फरक काय नक्की, तर नभोनाट्य हे दीर्घ असतं आणि श्रुतिका ही सहसा 10-15 मिनिटाची असते. ती जनसामान्यांशी संवाद साधणारी असते. त्यातली पात्र ही साधारणतः घरगुती असतात. त्यात एक पहिल्या 2-3 मिनिटात प्रेक्षकांना काहीतरी आकर्षित करून घेईल असं त्यात कसं बसतं हे लेखकाचं, की असं काहीतरी त्याच्यात लागतं. आणि हे सगळं दृश्य माध्यम नसून हे फक्त श्राव्य माध्यम आहे, हे जाणीव ठेवून लिहावं लागतं. त्यांनी एका ठिकाणी फार चांगलं म्हणलंय, मी ते वाक्य फक्त तुम्हाला वाचून दाखवतो. श्रुतिकेतील संवाद प्रवाही आणि आकर्षक असावेत, पण अंधश्रद्धा, अनिष्ट रूढी, विघातक गोष्टींना खतपाणी घालणारे नसावेत. म्हणजे ज्याला शॉ डायडॅक्टिक लिटरेचर म्हणायचा, ज्याच्यात काहीतरी ठोस हेतू घेऊन समाजासाठी विशेषतः हेतू घेऊन लेखन केलं जातं, असं डायडॅक्टिक लिटरेचरच आहे हे. आणि ते त्यांनी म्हटलंही आहे निसंदिग्ध की समाजातील प्रत्येक स्तरातील श्रेणीतील शिक्षित, अशिक्षित, उच्चपदस्थ, मोलमजुरी, वृद्ध, बालक, स्त्री आणि पुरुष या व्यक्ती आकाशवाणीवरील श्रोत्याची भूमिका पार पडत असतात, असं योगिता मॅडमनी म्हटलंय. त्यामुळे हे जे डायडॅक्टिक लिटरेचर आहे याचा आपण आज खरं तर थोडा विचार करणार आहोत. या पुस्तकात आधी हे स्वरूप त्यांनी असं मुद्देसूद मांडलंय, म्हणजे जे एक्झाम गोईंग स्टुडंट्स आहेत त्यांना तर हे पुस्तक फारच चांगलं आहे नोट्सला, पण आपल्यालाही एक पटकन त्या विषयाची तोंडओळख होऊन जाते. आणि मग ती पूर्वपीठिका मांडल्यानंतर अनेक स्वतः त्यांनी लिहिलेल्या ज्या श्रुतिका आहेत, ज्या जळगाव आकाशवाणीसाठी त्यांनी लिहिल्या होत्या, त्या त्यांनी प्रसृत केल्या. अनेक पद्धतीचे विषय आहेत त्याच्यामध्ये. कधी पर्यावरणावर त्या बोलल्या आहेत, कधी ट्रॅफिकवर बोलल्या आहेत, कधी नातेसंबंधांवर या श्रुतिका बोलतात. आणि तीन पात्र आहेत याच्यात. एक जे पात्र आहे ते वासंती म्हणून आहे, आणि नेहमी स्त्री ही हुशार असते, त्यामुळे वासंती ही शहाणपणाचे जे बोल आहे ते दाखवते. एक वसंत असतो तिचा नवरा, आणि मधु हा त्यांचा मित्र असतो, दिरासमान मित्र असतो असं मला तरी प्रतीत झालं. आणि हे मला खूप रोचक वाटलं की या तिघांचे जे संवाद आहेत ते इंटरेस्टिंगही आहेत त्यात, कारण मधु जेव्हा येतो ना तेव्हा ते पती पत्नीचं नातं फक्त पती पत्नीचं राहत नाही, त्यात मैत्र देखील उतरतं आणि तिघं मित्रच बोलतायत अशा पद्धतीचा एक सगळा परिवेश या श्रुतिकेला प्राप्त होतो. श्रुतिकेची जी सुरुवात असते, जो प्रारंभ बिंदू असतो तो खूप महत्त्वाचा असतो आणि मला वाटतं त्यात थोडासा विनोद असला की उपयुक्त पडतं, कारण सगळे जे प्रेक्षक असतात ते थोडे त्या प्रवाहात येतात, त्या विषयाकडे येतात आणि नंतर जो काही तुम्हाला उपदेशाचा कडू घोट समजा गोळी द्यायची असेल तर ते देखील काम सुकर होतं, कारण एकदा प्रेक्षकांना आवडलेलं असलं की ते तिथे राहतात पुढे. तर एक श्रुतिका आहे, त्याची सुरुवात सहज वाचून दाखवतो. वसंता: वासंती, आज एकदम निश्चिंत आणि स्वस्थ तनामनाने शांत बसली आहेस तू. वासंती: तुम्हाला याचाही त्रास होतोय का? वसंता, वासंती त्रास नाही ग, चिंता, काळजी, आश्चर्य, भीती अशा संमिश्र भावनांनी भावविभोर झालोय मी. वासंती, मग मी काय करावे अशी आपली इच्छा आहे? वसंता, नक्कीच काहीतरी मोठी गोम आहे. आज चक्क वासंती तू माझी परवानगी मागतेस? प्लीज माझं काही चुकलं असेल तर. मधू, तर वहिनी या माझ्या मित्राकडून माफीनामा लिहून घ्या. वसंता, मधू मधू अरे नेहमीप्रमाणे तू आजही वेळेवर धावून आलास बघ. आज तुला मधूऐवजी माधवा असंच म्हणायला हवं खरं तर. मधू, वसंता अरे एवढं लोणी लावू नको, उकाड्याने वितळेल ते पटकन. आणि तुला माहिती आहे मला चहा आवडतो, मस्का वगैरे. अशा पद्धतीचे जे एक छान संवाद आहेत आणि त्याच्यामुळे ना त्या श्रुतिकांचा टोन सेट होतो. आणि बघता बघता कधी कधी खूप गंभीर विषयांकडे देखील या श्रुतिका झेपावतात. मी एक त्या वाचताना एक संदर्भ मला आला की ज्यांनी मला आता पुण्यात जी घटना घडली, एका अल्पवयीन मुलांनी पोर्शे गाडी चालवताना दोन तरुणांना यमसदनी पाठवलं, तर तेच खरं तर आठवलं. आता या पूर्वीच्या आहेत कधीतरी लिहिलेल्या श्रुतिका, पण त्यांनी योगिता मॅडमनी ते टिपलंय बरोबर जे आहे त्या. वसंता म्हणतो, वासंती जी गती प्रगतीच्या ऐवजी जीवनाला, आयुष्यालाच मुठपाती देते तसली गती काय कामाची? मग ती माणसांच्या मनातली असो की रस्त्यावर कर्णकर्कश आवाज करीत भरधाव वेगाने जाणाऱ्या दुचाकी चारचाकी गाड्यांची असो. मधू, वहिनी वसंताच्या बोलण्यात तथ्य आहे बरं का. बेभान होऊन स्पीडने गाडी चालवणाऱ्यांच्या पायी कित्येक निष्पाप जीव रोज बळी जातात. वृत्तपत्रात वाचतोच की आपण रोज. असं एक म्हणजे काय म्हणतात की जे आत्ताच्या काळाचं संवेदन आहे आणि जे कन्सर्न्स आहेत, जे प्रेझेंट्स आहेत, ते देखील इथे अतिशय चांगल्या पद्धतीने आले. कधी कधी लेखिका जुन्या आठवणींमध्ये रमते. एक यातली श्रुतिका मला खूप विशेष वाटली. मला असं वाटतं की माझ्या किंवा माझ्या पुढच्या वयातल्या वयोगटातील माणसांना हे नक्की आठवेल. त्यांच्या जुन्या शाळेतल्या दिवसांवर त्यांनी लिहिलं आहे. तर मग त्या शाळेत कसं असायचं की कंपासपेटीत संपलेल्या उदबत्तीचा पुड्याचा कागद फाडून आम्ही खाली टाकायचो. वसंता म्हणतो, मी तर नव्या बुटांना माती लागेल म्हणून खेळताना कित्येक दिवस बूट काढून खेळायचो. मधू म्हणतो की यावर्षी दप्तरामध्ये ठेवलेल्या डब्यातल्या लोणच्याचा डाग दप्तराला लागू द्यायचा नाही असं मी ठरवायचो, पण दरवर्षी तो पडायचाच. अशा पद्धतीच्या दोघा मित्रांच्या ज्या आठवणी असतात जुन्या शाळांच्या, आणि वासंती देखील त्यात भर घालते. ती म्हणते, भाऊजी खाणं थोडंच महत्वाचं असायचं, शाळेतल्या मित्रमैत्रिणींबरोबर शाळेच्या शिक्षकांच्या गप्पा करत आनंद लुटणं तोही मनसोक्त भाग असायचा. सगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या जुन्या आठवणींचे कडच या तिघांना शाळेचे येतात आणि मग त्यांना जाणवतं की हा जो जुना रंग असतो आयुष्याचा, आठवणींचा, हा देखील कधी कधी आपल्याला खूप समृद्ध करायला लागतो. मला वाटतं ही जूनमध्ये बहुतेक श्रुतिका सादर झाली असावी, जूनच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यात, असा माझा तर्क आहे की त्यामुळे ही आली असणार तिथे.
कधी आठवणींना सामावून घेणारी, कधी वर्तमान काळातल्या प्रश्नांना भिडणारी ही श्रुतिका आहे. ती कधी कधी पुढे जाऊन भविष्याचा देखील वेध घेते. ती पर्यावरण केंद्री होते. जे आत्ताच्या काळातले जे एन्व्हायरमेंटलचे कन्सर्न्स आहेत त्यावर अनेक श्रुतिकांमध्ये इथे योगिता मॅडमनी फार चांगलं भाष्य केलंय. त्याहून सगळ्यात महत्त्वाचं मला शेवटी हे सांगायला आवडेल की त्यांनी जे मानवी नातेसंबंधावर बदलत्या काळातल्या जे भाष्य केलंय श्रुतिकेतर्फे ते फारच फार म्हणजे फारच खरं तर महत्त्वाचं आहे. एक माझ्यासमोर छोटा हा तुकडा आहे. मधू म्हणतो, चेंगराचेंगरी हो नाही तर ॲक्सिडेंट हो, एक सेल्फी तो बनता है. भरगाव वेगाने रस्त्यावरून जाताना बिनमहत्वाच्या फोनला प्रतिसाद देणं म्हणजे परमकर्तव्य बजावल्याची भावना मिरवणारी माणसं आयुष्याच्या आयुष्य संपवत चालली आहेत. वसंता म्हणतो, मधू, थोड्या मोठ्यांचं अनुकरण करीत आजची लहान मुलं आपलं बालपण हरवत चालली आहेत. तर काय बघावं काय बघू नये याविषयी नैतिकता हरवलेली आजची तरुणाई तारुण्याचे तीन तकार तेजस्विता, तपस्विता आणि तत्परता हरवत चालली आहेत. जस्ट थ्रिलमुळे तर संयम आपण हरवलाय. वासंती म्हणते, भाऊजी आपण खुलेपणा स्वीकारला पण सहजता हरवून बसलोय असं नाही वाटत तुम्हाला? सगळेच बेरकी आणि सगळेच बेगडी. मधू, खरंच नात्यांमधला ओलावा, माणसामधील संवाद, एखाद्या गोष्टीमागचा नकार पचवण्याची ताकद, दुसऱ्याच्या मताचा आदर सन्मान या गोष्टी फक्त वाचण्याच्या नसून त्या आचरण्याच्या असतात. हा विचारच मुळे हरवतोय. वाट पाहणं तर मागास असल्याचं लक्षण वाटतंय. वसंता इतकं छान बोलतो, संवेदना असणं ही आउटडेटेड मूल्य असल्यासारखी वागणारी माणसं बेमुरवतपणा, बेफिकिरीलाच फॅशन म्हणून मिरवताना दिसतात. सामाजिक स्वास्थ्य आपण हरवतोय याचं पुरतं भान कधीतरी येईल हा आशावादही आता खोटा ठरायला लागलाय. लोक सुन्न होतं. आणि मधू म्हणतो, वहिनी, ट्रॅफिक हा शब्द फक्त रस्त्यावरच्या वाहतुकीपुरता नाहीये, आपल्या मेंदूतही ट्रॅफिक जाम होतो, सगळं बधीर झाल्यासारखं होतं आणि त्याचा अप्रत्यक्ष परिणाम आपल्या दैनंदिन जगण्यामध्ये होतो. आता तुम्ही बघा या सगळ्या संवादांमध्ये केवढं जबरदस्त नाट्य आणि पोटेन्शियल देखील आहे. एक फार म्हणजे हा काय नुसता उपदेश वगैरे नाही, हे फार मोठं चिंतन आहे आणि हे अतिशय अवघड चिंतन योगिता मॅडमनी तुलनेने सहजसाध्या शब्दांमध्ये केलं आहे. इतके मुद्दे त्यात नकार पचवण्याची क्षमता आपण खरोखरी हरवताना बघत असतो. मला ते तीन तकार फार आवडले, तेजस्विता, तपस्विता आणि तत्परता. खरंच तारुण्याचे हे तीन तकार आहेत आणि आजची तरुणाई कुठे इथे नाहीये, बऱ्यापैकी नाहीये. ती मला वाटतं फक्त इन्स्टा रील आणि त्यांना तत्पर प्रसिद्धी बहुतेक हवे, त्या त्या तेवढ्यापुरती तत्परता त्यांच्या ठाई खरं तर अनेकदा दिसते. मी सगळ्यांचं हे मूल्यमापन करत नाही, अनेक चांगले तरुण इथे आहेत, आपल्या बुकब्रोचे प्रेक्षक आहेत, पण बरेच तरुण तरुणी हे दुर्दैवाने हे तीन तकार विसरले. आणि सगळ्यात महत्त्वाचं की संवेदना असणं हे आउटडेटेड मूल्य झालंय. तुम्ही दुसऱ्याविषयी काळजी करणं, तुम्ही फिकीर करणं, दुसऱ्याच्या सगळ्या एकूण संवेदनेचा आदर करणं, याला बावटपणा, मागासलेपणा आजकाल समजला जातो. काय सुंदर लिहिलंय हे योगिता मॅडमनी, मला फार आवडला हा भाग. त्याला कोणीतरी नैतिक प्रवचन असं म्हणून डिस्कार्ड करणार असेल तर त्यांना करू देत, आणि मराठीत अशा समीक्षकांची काही कमतरता नाही. मी मगाशीच म्हटलं तसं की आपल्याकडे मुळात समीक्षा ही अनेकदा अपुऱ्या नजरेनी संहितेला बघते, त्यामुळे हे डायडॅक्टिक लिटरेचर हे आपण ध्यानात ठेवून जेव्हा आपण या संहितेकडे बघतो, हा जेव्हा डिस्कोर्स आहे तो सोशिओ पॉलिटिकल डिस्कोर्स आहे हे बघतो, जेव्हा पर्सनल is professional हे आपल्याला सूत्र माहीत असतं, तेव्हा या सगळ्या लेखनामागचं आपल्याला तत्व आकळतं. मला वाटतं आपण मराठी वाचकांनी हे पुस्तक जरूर वाचायला पाहिजे. विद्यार्थ्यांनी तर वाचायलाच हवं. कदाचित कुठल्या विद्यापीठात, कॉलेजात हे सिलेबसमध्ये असेलही, मला कल्पना नाही. माझी आणि योगिता मॅडमची प्रत्यक्ष कधी भेटही झालेली नाही खरं. या बुकब्रोच्या निमित्तानेच खरं तर हा संवाद आमचा झाला. एपिसोड संपवताना मला एक आवडलेली ही जी अर्पण पत्रिका आहे ती तुम्हाला वाचून दाखवतो. अर्पण पत्रिका आधी मी खास असतात आणि अमूर्त अर्पण पत्रिका मला विशेष आवडत नाही, कोणाला तरी दिलेल्या आवडतात. तर इथेही एक फार छान तुम्हाला अर्पण पत्रिका दिसेल आणि त्यात लेखिका म्हणते, दृश्य प्रतिमांच्या हायदोसापेक्षा ध्वनी आणि शब्द प्रतिमांच्या साह्याने मन संस्कारित विकसित करता येऊ शकतात, हा दृष्टिकोन उराशी बाळगणाऱ्या माझे जीवन शिक्षक अण्णांना. म्हणजे ते कोण आहेत मला माहीत नाही, पण फारच छान ही एक दिली आहे प्रस्तावना. मुखपृष्ठ तुषार निवंडीकर यांनी लिहिले असं मी आत्ता वाचतोय आणि किती छान आहे मुखपृष्ठ, मला फार आवडलं हे. खरोखरी सुंदर मुखपृष्ठ केलंय. ब्लर्ब देखील चांगला आहे, लेखिकेचा त्यावर असलेला फोटो चांगला आहे. शब्दवैभव प्रकाशनाने हे पुस्तक नीटनेटकं प्रकाशित केलंय. जरूर आपण याचा आस्वाद घ्यावा आणि तुम्हालाही जर वाटलं तर एखादी श्रुतिका लिहून बघा. स्पॉटीफायवर आता तुम्ही तुमचं अकाउंट उघडू शकता, का काही आकाशवाणीला त्याची गरज नसते. इतरही अनेक माध्यम आहेत, तुम्ही तुमचं तुमचं यूट्यूबला नुसतं वाचन करूनही टाकू शकता. पण जर नुसतं ऑडिओ माध्यम हवं असेल की दृश्य नाही, तुम्हीही दिसायला नको, तर तुम्ही स्पॉटीफायसारखे आहेत अनेक आता आणि ती पॉडकास्टर्सला उपलब्ध आहेत, त्यामुळे त्याचा तुम्ही नक्की उपयोग करून घेऊ शकता. आणि या उपयोजित साहित्यावर बोलणाऱ्या पुस्तकाचा त्यावेळी तुम्हाला नक्की उपयोग होईल एवढं सांगतो. Book Bro तुम्ही बरेच एपिसोड बघताय. आपण अनेक मोठ्या लेखक लेखिकांच्या मुलाखती इथे घेतल्यात. अरुणा ढेरे असतील किंवा पंडित सत्यशील देशपांडे असतील, आरती अंकलीकर असतील, म्हणजे गायकही त्याच्यात आले जे लिहितात ते, आणि अच्युत गोडबोले सरांची आपण मुलाखत घेतलेली. आत्ता अगदी ताजा मागचा जो भाग होता तो सुनंदा अमरापूरकर, जे सदाशिव अमरापूरकर यांच्या पत्नी, यांचं नवं आत्मचरित्र आलं आहे, त्यावर आपण घेतलेली. असे अनेक एपिसोड आहेत. अनेक एपिसोड आजचा जसा आहे तसं पुस्तकांची माहिती देणार आहेत. 15-20 एपिसोड इंग्रजी देखील पुस्तकांवरचे आहेत, इंग्रजीमध्ये देखील आहेत. जरूर बघा.
अशूज ट्यून्स हा यूट्यूबवरचा चॅनल आहे माझा, तो तुम्ही सबस्क्राईब केलात की त्यात बुक ब्रोच्या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला हे सगळे एपिसोड दिसतील. आजचा भाग देखील तुम्हाला आवडला असेल तर प्रतिक्रिया जरूर द्या, चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनचं बेल असतं ते बटन दाबा, म्हणजे तुम्हाला पुढच्या एपिसोड्स देखील जेव्हा येतील तेव्हा त्याची नोटीस येत राहील. आणि तोपर्यंत भेटूया. आपलं हे आता साधारण मला वाटतं एक 3900 लोकांचं छोटं कुटुंब बुक ब्रोचं होत चाललंय, विस्तारत चाललंय. त्यात आजच्या एपिसोडनी 100ची भर पडली तर आपलं 4000 होऊन जाणार आहे. ते होऊन जाऊ द्या अशी आशा व्यक्त करतो. भेटूया, चला बाय. हे माध्यम जोरदार अजून येत आहे आणि श्रुतिका लेखन हा एक महत्त्वाचा भाग की श्रुतिकेतील संवाद प्रवाही आणि आकर्षक.